श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक आणि सारण. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक अख्खं नारळ घेतलेला आहे, ते कापून घेतले, त्याचे गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आणि वेलची आणि जायफळ मी वाटून घेतलेलं आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करते. आता आपण हे मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया, कारण आपल्याकडे टाईम नसेल तर आपण असे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेऊ शकतो. की खौल घेतलंच पाहिजे असं काही नसतं, हे पण व्यवस्थित होतं. मग आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, मी बारीक करून घेतलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की लाल लालसर किंवा काळसर दिसत असेल तर तुम्ही त्याची पाट पण काढून घेऊ शकतात, नाहीतर आपण बटाटे सालायचं असतं त्याच्याने आपण त्याची काळी पाट काढून घेऊ आणि मिक्सरला दळू शकतो. त्याचे मिक्सरने दळ दळल्याने पण किती छान बारीक झालं आहे बघा. आता मी हे तुपामध्ये फ्राय करून घेते. आता कढई गरम झालेली आहे, मी त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेते आणि आपला हा खोबऱ्याचा किस टाकूया आणि गूळ टाकूया, खसखस टाकते, वेलची आणि जायफळची पूड आणि काजू बदाम हे सर्व मिश्रण टाकून मी व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, मी व्यवस्थित आता फ्राय करून घेते आणि आपल्याला हे बारीक गॅसवरच करायचं आहे. गूळ वितळेल तोपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ हा आपल्या आवडीप्रमाणे टाका, कोणाला जास्त गोड आवडतो, कोणाला कमी आवडतं त्याप्रमाणे टाका. आणि आपण काजू खसखस हे अशीच टाकली, पण ती अशी फ्राय करताना खोबऱ्याबरोबर ती फा फ्राय होऊन जाते, म्हणून पहिली फ्राय करून घेऊ नका, नाहीतर ती जळकट लागेल. चला मग मी आता हे काढून घेते आणि मी आता मोदकाच्या हे ठेवते, पाणी ठेवते. हे बघा, हे दोन ग्लास भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एकदम सपाट केलं आहे आणि नंतर घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही इंद्रायणीचं घेऊ शकतात, बासमतीचं घेऊ शकतात. मी इंद्रायणीचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी आता पाणी टाकते आणि पाणी आपल्याला हे दोन ग्लास घेतले आहेत ना आपण तांदळाचं पीठ, तर आपल्याला दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. हे बघा, मी हा एक ग्लास टाकते आणि अजून एक ग्लास टाकते. अर्धा ग्लास पाणी उकळल्यानंतर काढून घेऊ, कारण परत नंतर लागलं तर आपल्याला ते टाकता येईल, म्हणून मी एक ग्लास अजून पाणी टाकते. आणि हा दुसरा ग्लास, आणि याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया.
आणि तूप. तूप एक चमचा टाकलं तरी चालतं. आता याला आपण उकळी येऊन देऊया व्यवस्थित. ही बघा मस्तपैकी आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे. आता आपण अर्धा ग्लास पाणी काढून घेऊया. हे बघा मी अर्धा ग्लास पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण पीठ टाकूया. हे बघा मी आता पीठ टाकून घेते पटकन आणि नंतर व्यवस्थित एकत्र करते. हे बघा तर व्यवस्थित आपल्याला पटापटा हलवून घ्यायचं आहे, गठुळ्या झाल्या नाही पाहिजे. तर मी हे व्यवस्थित एकजीव करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आपण थोडंसं पाणी काढलेलं होतं ना गरम, ते आपण थोडंसं टाकूया. आता थोडं पाणी लागेल. हे बघा मी थोडंसं पाणी टाकलं आहे गरम. आता व्यवस्थित परत हलवून घेते आणि एक पाच मिनटं वाफ देते त्याला, बारीक गॅसवर वाफ द्यायची. मग मग पीठ आपलं हे व्यवस्थित मऊसूत होईल. आता मी पाच मिनटाला वाफ दाबून ठेवते आणि पाच मिनटांनी आपण याला ओपन करूया. मोदकामध्ये सगळ्यात पार्ट महत्त्वाचा म्हणजे पिठाची किशी घेणे हा म महत्त्वाचा पार्ट आहे. जर हे व्यवस्थित करता आलं नाही तर आपले मोदक हे नक्की चिरणार. त्यासाठी आपण ह्याला पाच मिनटात वाफ याची दाबून ठेवूया. आता पाच मिनटं झाले आहे. मी आता हे उघडून बघते. बघा मस्त अशी आपली उकड करून झालेली आहे व्यवस्थित. आता आपण मी हे काढून घेते आणि एकदम थोडंसं गार झालं का मग तुम्हाला पिठाचं मळून दाखवते मी. आता मी हे परातीत काढून घेतलेलं आहे. पाच मिनटं गार होऊन देते, मग पीठ मळते मी. हे बघा मी तेल टाकून व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं आहे. अजून जेवढं आपण मळू ना तेवढं पीठ असं आपलं मऊ होईल. मी अजून त्याला पाच मिनटं मळून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा आपलं पीठ किती मस्तपैकी मऊ असं झालेलं आहे. आता मी याचे मोदक करून घेते. ही बघा मस्तपैकी अशी पारी करून घेतलेली आहे. पारी करताना आपल्याला तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून करायची आहे. हे बघा मस्तपैकी अशा मी कळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एका साईडनेच त्याला व्यवस्थित दुमडायचं आहे. हे बघा मस्तपैकी आपला मोदक तयार आहे, कुठेही फुटलेला नाही आहे, काहीच नाही. हे बघा अशा प्रकारे तुम्हीही पण ट्राय करून बघा. हे बघा मस्तपैकी माझे मोदक काय तयार करून झालेले आहे. आता मी स्टीमरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून त्याच्यामध्ये असे मोदक ठेवून घेतलेले आहेत. तर सगळे मोदक अशाप्रमाणेच ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर माझ्याकडे केशर नाही आहे म्हणून केशर लावलेलं नाही आहे, तर तुम्ही केशर लावा, त्याच्याने कलर मस्त असा येतो मोदकला. तर मी सर्व स्टीमच्या भांड्यात ठेवते. आपल्याला दहा मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत मोदक. आणि एक पद्धत अशी म्हणजे आपण मोदक हा पाण्यात बुडवून आणि स्टीमला ठेवायचा, म्हणजे मोदक बाकीचे असे चिटकत नाही, किंवा तुम्ही तेल लावून जरी ठेवलं तरी चालतो. हे बघा, आता मी सर्व हे पाण्यात बुडून व्यवस्थित स्टीम करायला ठेवते. हे बघा, मस्तपैकी आपले मोदक असे तयार झालेले आहेत. एकही मोदक असा फुटलेला नाही आहे आणि व्यवस्थित असं आपले मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.